उर्मिला रामायणातील एक उपेक्षित पात्र. कविवर्य रवींद्रनाथ टागोर लिहितात, या जगात सर्व सुखापासून वंचित एक कमनशिबी राजवधू सीतेच्या छायेखाली दुर्लक्षित उभी आहे. तिच्या विरहाचा दीर्घकाळ, शोकामुळे तप्त झालेल्या नम्र ललाटावर कवींनी आपल्या कमंडलूमधल्या जलाचा एक थेंबही का पाडला नाही? हाय, अव्यक्त वेदनेची देवी उर्मिला, तू प्रातःकाळच्या ताऱ्यासारखी महाकाव्याच्या सोनेरी पर्वताच्या शिखरावर एकदाच प्रकटली. त्यानंतर सूर्यप्रकाशात तू परत दिसलीच नाहीस. तुझा उदय आणि अस्त कुठे आहे हे विचारायचे सगळे विसरून गेले आहेत. उर्मिलासारखी सुंदर स्त्री कवींकडून संपूर्ण उपेक्षित होती, पण अमर जगात अपवित्र नव्हती. पक्षपात कृपण काव्यात तिच्यासाठी स्थळ अभाव सांगितला आहे. तेवढ्यावरून वाचकांच्या हृदयात तिने जागा मिळवली आहे. संस्कृत साहित्यातील काव्याच्या परिघात शेवटच्या कोपऱ्यात पडलेल्या कितीतरी पात्रांशी माझा परिचय झाला. त्यातल्या उर्मिला या पात्राला मी प्रथम स्थान देतो. त्याचे कारण एक आहे की हे इतके मधुर नाव संस्कृत काव्यात दुसरे नाही. या नावासाठी मी वाल्मिकी ऋषींचा कृतज्ञ आहे. मैथिलीशरण गुप्त उर्मिलाला उपेक्षित म्हणतात. उर्मिला हे रामायणातील एक विशिष्ट पात्र आहे. जनक राजाची कन्या, दशरथ राजाची सून, लक्ष्मणाची पत्नी, सीतेची बहीण. उर्मिलाने मूकपणे केलेला त्याग प्रशंसनीय आहे. उर्मिला एक अद्भुत स्त्री आहे, परंतु खेदाची गोष्ट ही आहे की तिच्या जीवनाला प्राचीन कवींनी पूर्ण न्याय दिला नाही. वाल्मिकींनी पण फक्त 2-3 वेळा उर्मिलेचा पुसटसा उल्लेख वाल्मिकी रामायणात केला आहे.
एके ठिकाणी वसिष्ठ ऋषी जनक राजाला म्हणतात, हे जनक राजा, ज्याप्रमाणे ब्रह्मदेवाच्या लेखी आजसुद्धा परमधर्मवादी, सत्यवादी, शूरवीर आणि इक्ष्वाकू कुळात उत्पन्न झालेल्या, राजवंशात जन्मलेल्या या दोन्ही पुत्रांसाठी, राम लक्ष्मणासाठी मी तुमच्या सीता आणि उर्मिला या दोन्ही कन्यांना मागणी घालतो आहे. हे नरश्रेष्ठ, तुझ्या सर्व प्रकारे सारख्या गुणवान असलेल्या मुली राजाला अर्पण करून सुखी हो. ऋषींना उत्तर देताना राजा जनक म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, आपल्या आज्ञेमुळे आज मला खूप आनंद झाला आहे. माझी सीता आणि उर्मिला या दोन्ही कन्या तुमच्या स्वाधीन केल्या, तुम्हाला अर्पण केल्या आहेत. पराक्रमाने जिंकलेली देवकन्येसारखी सीता रामचंद्रांना आणि उर्मिला लक्ष्मणाला दिली. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न या चार भावांच्या लग्नानंतर सगळे अयोध्येला गेले. त्याचे वर्णन वाल्मिकी ऋषी असे करतात की कौशल्या, सुमित्रा, कैकेयी तसेच दशरथ राजाच्या इतर राण्यांनी पुत्रवधूंच्या गृहप्रवेशाच्या होम करण्याच्या निमित्ताने तसेच महाभाग्यवान सीता, यशस्वी उर्मिला आणि कुशध्वजाच्या दोनही कन्या मांडवी आणि श्रुतिकीर्तींना वेगवेगळे मंगल आशीर्वाद देऊन गृहप्रवेश केला. बस एवढाच छोटासा उल्लेख. याशिवाय वाल्मिकी रामायणात दुसरा काही उल्लेख नाही. लक्ष्मण रामाबरोबरच वनवासात जाण्याच्या वेळेस उर्मिलाला भेटायला गेला असा कोणताच उल्लेख रामायणात नाही. बाल वियोगिनी उर्मिलेचे चरित्र गुणगान करावे असे आहे, तरी कवींनी तिच्यावर अन्याय केला आहे. जनकपुरी एकच वेळा उर्मिलेचे वधूवेशात दर्शन करवून वाल्मिक शांत झाले आहेत. जाण्याच्या वेळी पण उर्मिलेचे दुःखाश्रू विचारणे त्यांना योग्य वाटले नाही. लक्ष्मण तर भावाप्रतीच्या स्नेहामुळे वनात गेला, पण उर्मिलेचे काय? लग्न करून आल्यानंतर थोड्याच दिवसात पतीचा विरह सोसावा लागला. एखाद दोन महिने नाही तर 14 वर्ष पतिप्रेमाचे, पतिभक्तीचे जे शिक्षण सीतेला मिळाले होते तेच शिक्षण उर्मिलेला पण मिळालेले होते.
कारण दोघी एकाच घरच्या मुली होत्या. पतीविषयीची उर्मिलेची भावना पण तेवढीच तीव्र होती. ती पण पतिव्रता धर्म समजत होती. ती पण सीतेसारखीच आनंदाने वनात जाऊ शकत होती. पण तिने जाणून बुजून जिद्द केली नाही. तिने विचार केला की ती जर बरोबर गेली तर पतीचा वेळ माझी काळजी करण्यातच जाईल आणि रामचंद्र आणि सीतेच्या सेवेत अडथळा येईल. स्वतःच्या सुखासाठी पतीच्या धर्मपालनात थोडीसुद्धा त्रुटी यावी हे उर्मिलेला पसंत नव्हते. उलट दोघी जर वनात गेलो तर कौशल्या आणि सुमित्राची सेवा कोण करेल? या गोष्टीचा विचार करून उर्मिलाने वनात जाण्याचा विचार केला नाही. यावरून उर्मिलाच्या उमद्या चारित्र्याचे दर्शन घडते. तुलसीदासांनी पण उर्मिलेच्या बाबतीत वाल्मिकी ऋषींचेच अनुकरण केले. त्यांनी पण वनात जाण्याच्या वेळेस लक्ष्मण व उर्मिलेला भेटू दिले नाही. पण काही संत म्हणतात की लक्ष्मण उर्मिलेला भेटायला गेला होता. उद्या कोणी म्हणायला नको की लक्ष्मण कर्तव्य विसरला. हिंदीचे लब्धप्रतिष्ठीत कवी मैथिलीशरण गुप्त यांनी लिहिले आहे की लक्ष्मण थोड्या वेळासाठी उर्मिलेला भेटायला गेला होता, पण त्यावेळेस उर्मिला व लक्ष्मणाला भेटू दिले नाही. एके ठिकाणी असाही उल्लेख आहे की उर्मिला एक चित्र रंगवीत होती. असे म्हणतात की रघुकुळात उर्मिला व कैकेयी या दोघींना चित्रकलेची आवड होती. त्या दोघी चित्रकलेत पारंगत होत्या. प्रवीणा नावाची दासी हातात रंगाचा कटोरा घेऊन उभी होती आणि उर्मिला चित्र रंगवीत होती. लक्ष्मणाने उर्मिलेला हाक दिली, उर्मिला. पतीची हाक ऐकून उर्मिला एकदम उभी राहिली आणि त्या गडबडीत तिचा रंगाचा चित्रावर उलटा फिरला आणि चित्र बिघडले.
कुंचला
चित्र बिघडले तशी दुःखी झालेली उर्मिला लक्ष्मणाला भेटण्यास पुढे झाली. उर्मिलेच्या डोळ्यात अश्रू पाहून लक्ष्मणाने कारण विचारले. उर्मिला म्हणाली, तुम्ही मला हाक मारली, तुम्हाला भेटण्यासाठी मी उतावीळपणे उठले.
माझा कुंचला चित्रावरून उलटा फिरला आणि चित्र बिघडले.
लक्ष्मणाने विचारले, असे कोणते चित्र की ते बिघडल्यामुळे तू रडते आहेस? आज रामाचा राज्याभिषेक आहे. राम आणि सीता सिंहासनावर बसतील तेव्हा ते किती सुंदर दिसतील. त्यांचे चित्र बनवून दूतांबरोबर माझ्या पित्याकडे मला पाठवायचे होते, पण पहा ना, चित्र बिघडले. लक्ष्मण म्हणाला, देवी, अयोध्येचे राम राज्याभिषेकाचे खरोखरच चित्र बिघडले आहे. राम वनवासात जातो आहे असे चित्र काढायचे असेल तर ते काढ. बरोबर सीताही जाणार आहे आणि मी त्यांच्या सेवेसाठी जाणार आहे.
मातेने परवानगी दिली आहे.
तुला विचारायला आणि भेटायला आलो आहे. तू स्वतःला आणि सगळ्यांना सांभाळ, सगळ्यांकडे लक्ष ठेव, सेवा कर. बघता बघता 14 वर्ष पूर्ण होतील. 14 वर्ष वियोगाची गोष्ट ऐकून उर्मिला रडायला लागली. लक्ष्मण म्हणाला, तू रघुवंशाची सून आहेस, लक्ष्मणाची पत्नी आहेस, जरा धीर धर. उर्मिला उत्तर देते, भगवंत, आपला वियोग होणार म्हणून मी रडत नाही. रामाच्या सेवेकरता आणि रघुकुळाच्या परंपरेसाठी 14 वर्ष तर काय, पूर्ण जीवन तुम्हाला वनात राहावे लागले तरी मी इथे राहील. पण मी तुमच्या नावाची माळा जपत पूर्ण जीवन घालवेल. रडू याचे येते की जानकीला दुःख भोगावे लागेल, तिला सांभाळा. उर्मिला दुसरे काही बोलली नाही. उर्मिला तशी सुन्न उभी राहिली. लक्ष्मण निघून गेला. काही महात्म्यांच्या मते ती 14 वर्ष तशीच अंगणात उभी राहिली. युद्धात इंद्रजिताने लक्ष्मणाला ठार मारण्यासाठी बाण मारला, पण उर्मिलेची शक्ती लक्ष्मणाच्या पाठीशी होती. लक्ष्मण मूर्छित झाला. लक्ष्मणासाठी संजीवनी आणण्यासाठी हनुमान निघाले. लक्ष्मणाला बाण लागला म्हणून भरत नंदीग्राममध्ये आला. तेव्हा संपूर्ण अयोध्येला माहीत पडले की लक्ष्मण मूर्छित झाला. भरत रडला, अख्खी अयोध्या रडली,
पण दोनच व्यक्ती रडल्या नाहीत,
एक सुमित्रा आणि दुसरी उर्मिला. संतांचे असे मत आहे की या दोन्ही स्त्रिया नंदीग्रामला आल्या होत्या. त्या दोघी सासू सुना रडत नव्हत्या. सगळ्यांना आश्चर्य वाटले. कौशल्या म्हणाली, सुमित्रा, लक्ष्मण मूर्छित झाला आहे आणि तुला काही दुःख झाले नाही, हे असे कसे?
कौशल्याने हनुमानाचा उर्मिलाशी परिचय करून दिला. हनुमानालाही आश्चर्य वाटले की ही स्त्री रडत नाही. हनुमानाने विचारले, तुझा पती मूर्छित आहे. वेळेवर संजीवनी वनस्पती नाही पोहोचवली तर अघटित घटना घडेल. तुझ्यासाठी तो खूप दुःखाचा प्रसंग असेल. स्वतः राम जेथे रडतो आहे तेथे तुझे डोळे एवढे कोरडे कसे? उर्मिला म्हणाली, लक्ष्मण माझा पती आहे. मी माझ्या पतीला पूर्णपणे ओळखते. मी जाणून आहे की त्याच्या रोमारोमात राम बसलेला आहे. त्याच्या शरीरात कुठेच रिकामी जागा नाही की जेथे कोणी बाण मारेल. बाण मारला तर माझ्या पतीला न लागता रामाला लागेल. आणि तुम्हीच म्हणता ना हनुमाना की राम रडतो आहे आणि लक्ष्मण झोपलेला आहे. याचा अर्थ एवढाच समजून घ्या की ज्याला बाण लागला तो रडतो आहे आणि ज्याला काही झाले नाही तो झोपलेला आहे. कितीतरी काळापासून माझा पती जागा आहे. रामाला त्याची दया आली. या निमित्ताने तरी थोडा वेळ लक्ष्मण झोपेल. हनुमान म्हणाला, धन्य आहे माते, धन्य. मला सूर्योदयापूर्वी पोचायचे आहे. तेव्हा उर्मिला एकदम वीरांगना झाली. म्हणाली, घाबरू नका हनुमाना. रघुवंशात सुनेचे सतीत्व जोपर्यंत सुरक्षित आहे तोपर्यंत सूर्योदय होणार नाही. सूर्य आमचा पिता आहे. असे कोणते पिता असतील की जे उठल्यावर आपल्या मुलाचा मृत्यू पाहतील? एवढा अटळ विश्वास होता उर्मिलेचा. कंब रामायणात एक प्रसंग आहे. शृंगवेरपुरात निद्रादेवी लक्ष्मणाला भेटण्यास आली तेव्हा लक्ष्मण तिला म्हणाला होता, तू दिवस रात्र उर्मिलेला तुझ्या कवेत घे. 14 वर्षे पूर्ण होताच मी तिचा परत स्वीकार करेन म्हणून. म्हणून लक्ष्मण येईपर्यंत उर्मिला झोपलेलीच राहिली असे म्हणतात. उर्मिला सगळ्या बहिणींमध्ये खूप ज्ञानी होती. ती आत्मज्ञानी होती, योगी होती. इंद्रियांवर तिचा पूर्ण ताबा होता. रामायणात उर्मिलेचे पात्र जरी उपेक्षित असले तरी सगळ्यांपेक्षा विधभर उंचच आहे. स्वेच्छेने स्वीकारलेला वनवास आणि कुणी वनवासात पाठवणे किती मोठा फरक आहे. पतीच्या सानिध्यात वनवास पण स्वर्ग वाटतो. महाभाग्यवान सीतेला ते सौभाग्य लाभले आणि उर्मिलेच्या भाग्यात आला पती विरह, आले एकटे राहणे.
पण ते एकाकीपण महालाच्या वैभव सुखसोयींच्या भिंतीत कैद होते, म्हणून तिच्याकडे कुणाचे लक्ष गेले नाही. ते वैभव, त्या सुखसोयी, ते छत्र पलंग, ते भोजन, ते शयनगृह असून पण नसल्यासारखे. उर्मिलाला ते केवढे डसत असेल, टोचत असेल नाही? एक उपेक्षित स्त्री, एक उपेक्षित पात्र.
गुजराती लेखिका नीला संघवी यांच्या स्त्री एटले शक्ती या पुस्तकावरून. मराठी अनुवाद स्त्री म्हणजे शक्ती. अनुवादक शुभदा कापडणे. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे.